पेक्षा जास्त लोक आज या ठिकाणी दिसत आहेत. मागच्या वेळेस तुम्ही बदलापूरमध्ये ज्यावेळेस लोकार्पण झालं रुग्णवाहिकेचं, त्यावेळेस एक वक्तव्य केलं होतं की आम्ही उशिरा पोहोचलो, पण आजची गर्दी पाहता उशिरा पोहोचलो असं वाटतं का?
उशिरा तर म्हणजे ठाणे पालघर जिल्ह्यात किंवा कोकणाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो असताना बदलापूर शहराकडे आम्ही उशिरा पोहोचलो ही गोष्ट खरी आहे. परंतु जे खरं आहे ते सत्य मांडल्यानंतर ॲटोमॅटिक समाज बरोबर येतो आणि आज ते समाजाने दाखवून दिलं की आम्ही आपल्या बरोबर आहोत, तुमच्या खऱ्या कामाच्या बरोबर आम्ही आहोत. कोणी काय केल्यापेक्षा आपण काय केलेलं आहे गेल्या 15 वर्षात ते व्यवस्थित बदलापूरकरांना प्रत्येकापर्यंत आपण मांडलेलं आहे आणि त्या दृष्टीने आज लोक मोठ्या संख्येने आले होते समाजबांधव.
निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी आता वेळ आहे, परंतु अर्ज भरल्यानंतरची प्रचाराची जी दिशा असेल ती कशा प्रकारची असेल?
प्रचार घरघरात प्रचार असेल, जे घरघरी जिजाऊंनी काय काम केलं, निलेश सांबरेंनी स्वतःच्या कमाईतून स्वकमाईतून आपल्या स्वसमाजासाठी काय काम केलं आहे हे प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत, 21 लाख मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. जेणेकरून मग सोशल मीडिया असो, प्रत्यक्ष व्यक्तीच्या घर टू घर राहू, परंतु प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. आणि मतदार सुज्ञ आहेत, व्यवस्थित विकास काम बघून आणि पुढचा बदलापूरबाबत विकासाचा आराखडा, कारण 10 वर्षात एकही लोकल वाढली नाही, लोकसंख्या वाढली 2ची 7 लाख, तर ते त्या दृष्टीने लोकल वाढवल्या जाईल. पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न बदलापूरकरांचा आहे, तो सोडवण्याचं आश्वासन देण्यात येईल. आरोग्याबाबत 3-13 वाजले की ते सोनोग्राफी एक्सरा निघत नाही, तर त्याची व्यवस्था करण्यात येईल. या सर्व ज्या गोष्टी गरजेच्या आहेत. इथे इंजिनिअरिंग कॉलेज नाही एखादं चांगलं, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, CBSE school नाही. ज्याप्रमाणे झडपोलीला CBSE school आहे का ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये जिजाऊने केलं त्याप्रमाणे इथेही CBSE school का जिथे गरिबांची मुलं चांगलं शिक्षण घेतील अशी व्यवस्था करण्यात येईल.
आपण आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन केलंय की लेखी स्वरूपाचं आश्वासन द्या, यामागचं नेमकं एक उद्देश कसा काय?
या 76 वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीला समाजाला फसवलं जातं का अगदी जाहीरनामे येतात आणि वस्तुस्थिती तशी राहत नाही का पुढच्या 5 वर्षामध्ये बघायला गेलं तर जाहीरनामातली एखाद दुसरं कामही होत नाही. कामं तर 200-200 दाखवली जातात, कामी 200 कामं करणार. आपण बॉन्ड पेपर लिहून द्या, स्टॅम्प पेपरवर लिहून द्या असं सांगितलं का आपण जे लिहून दिलं ते 100% आपल्याला करायचं आहे. त्या दृष्टीने लोकांना आश्वासन द्या.
राजकारणामध्ये येताना राजकारणात आल्यानंतर आम्ही समाजकार्य करू अशा प्रकारची वक्तव्य केली जातात. आपण स्वतः समाजकार्य करून राजकारणात येत आहेत, लोकांनी निश्चितच आपला विचार करावा, काय वाटतं?
राजकारण हे नाहीच आहे. राजकारण म्हणजे लोकसभेचं मिळालेलं पद आहे ती 100% समाजकारण करण्यासाठी लोकांनी त्याचा बाजार मांडले, राजकारण केलेले आहे. ते थांबवण्यासाठी मी येतो का बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली समाजकारण हे लोकसभेतून लोकसेवेतून एक लोकसेवक म्हणून त्यांनी करायचं असतं. मग अगदी नगरसेवकापासून खासदारापर्यंत त्यांनी सेवा करायची असते. परंतु आपल्या सगळ्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, आपल्या पिढ्यानपिढ्या शिकल्या नव्हत्या त्याचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन यांनी त्याचा मिसयूज केलेला आहे. ते परत आपल्याला बाबासाहेबांच्या आता 14 एप्रिलला जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करून तेच सांगायचं की आता प्रत्यक्षात राज्यघटना तुम्हाला अपेक्षित असलेले सत्ता का लोकसेवक कसा असतो ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करू.